तर बघा, काय पत्रक आहे हे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं आलेलं आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सदस्य असणार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31 मार्च 2023 यास अनुसरून संदर्भ क्रमांक 3 अन्वये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद तसे मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी जे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सदस्य आहेत, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आली आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्तीवेतन धारकास व रुग्णता निवृत्तीवेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू होईल. तसेच 100% अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. वित्त विभागाने संदर्भ क्रमांक 3 येथील परिपत्रकान्वये संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयानुसार अनुदेय असलेल्या लाभासंदर्भाने कार्यपद्धती निश्चित केली आहे. सदर परिपत्रकातील सूचनेस अनुसरून या विभागाच्या संदर्भ क्रमांक 4 अन्वये येथील परिपत्रकान्वये उक्त कार्यपद्धती योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 5 येथील परिपत्रकान्वये नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत अनुसरायच्या कार्यपद्धतीबाबत स्पष्टीकरण करण्यात आले आहे. त्यानुसार उक्त कार्यपद्धती निश्चित करताना जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीोत्तर विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय महाविद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने निर्गमित करण्याची कारवाई त्यांच्या स्तरावरून करावी असे सूचित केले आहे. वित्त विभागाच्या सदर सूचनेनुसार पुढीलप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात येत आहे. सदर आदेश निर्गमित करताना जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सदस्य आहेत आणि ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी झाली आहे, परंतु ज्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आले असल्याने त्यांच्या बाबतीत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, वित्त विभागाच्या दिनांक 30 मे 2024 रोजीच्या परिपत्रकान्वये उक्त लाभ अनुदेय करण्याबाबतची जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे, ती कार्यपद्धती त्यामधील नमूद अटी व शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सदस्य असणारे राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबाबत अनुसरण्यात यावी. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी.
तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे. आपल्याला समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.